तपोवनातील सिटीलिंक बस डेपोतील सुमारे साडेपाचशे वाहकांनी विविध मागण्यांसाठी गेल्या पाच दिवसांपासून काम बंद केले. यामुळे सिटीलिंक बस सेवा विस्कळीत झाली आहे. वेळेवर वेतन होत नसल्याने वाहकांना विविध समस्यांना तोंड देण्याची वेळ येते. संप केल्यानंतर प्रत्येक वेळी ठेकेदारांकडून मिळणारी आश्वासनेही पूर्ण केली जात नाहीत. त्यामुळे वाहकांना आर्थिक अडचणींना सामोरे जाण्याची वेळ येते. घरभाडे भरणे शक्य होत नाही. पाल्यांचे शिक्षण शुल्क भरणे मुश्किल होतंय. ऐनवेळी येणाऱ्या आजारपणाच्या काळात समस्या आणखी गंभीर होत असल्याने सांगा आम्ही जगायचं कसं, असा प्रश्न केला जातोय. तपोवनातील सिटीलिंक बस डेपोत एकशे पन्नास बसेस असून त्या तीन शिफ्टमध्ये शहराच्या विविध भागात फेऱ्या मारतात. त्यासाठी सुमारे साडेपाचशे वाहक कार्यरत आहेत. गेल्या तीन वर्षांपासून हे वाहक या बस सेवेत आहेत. या काळात ही सेवा देत असणाऱ्या वाहकांना वेळेवर वेतन होत नसल्याने तक्रारी येत असल्याने त्यांच्याकडून वारंवार संप पुकारला जातोय. या अगोदर सात वेळा बंद करूनही त्यांच्या मागण्या पूर्ण झालेल्या नाहीत. सध्या पाच दिवसांपासून ही बससेवा ठप्प आहे. त्यामुळे शहरातील सार्वजनिक वाहतूक बंद होऊन त्याचा त्रास विद्यार्थी, कामगार आणि प्रवाशांना होतोय. बहुतांशी वाहक हे आदिवासी पाड्यावरून आलेले आहेत. त्यांना वेळेवर वेतन होत नसल्याने घरभाडे भरता येत नाही. त्यामुळे कित्येकांना घरमालकांनी बाहेर काढलंय. त्यात महिला वाहकांची संख्या मोठी आहे. काही महिला वाहकांना तर मंदिराच्या परिसरात रात्र काढण्याची वेळ आलीय. त्यामुळे त्या थेट आदिवासी पाड्यावर बस डेपोपर्यंत रोज ये जा करीत आहेत. अशा परिस्थितीत वेतन मिळत नसल्याने आम्ही जगायचं कसं, असा प्रश्न त्यांच्याकडून केला जातोय. Bureau report, Saprem Marathi.